नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत भरलेले फॉर्म अधिकारी नेमके कसे तपासतात, त्यानंतर फॉर्म रिजेक्ट का होतात आणि हा व्हिडिओ बघितल्यानंतर कोणतेही फॉर्म रिजेक्ट होणार नाही, त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, नॉलेजेबल आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला ही सगळी स्ट्रॅटेजी कळून येईल. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहेत तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया मित्रांनो नेमके फॉर्म कसे चेक केले जातात. तर बघा मित्रांनो, ज्यावेळेस आपण नारी शक्ती ॲप असेल किंवा माझी लाडकी बहीणची जी काही नवीन वेबसाईट असेल त्याहून ज्यावेळेस आपण अर्ज भरत असतो तर अर्ज भरत असताना जी काही माहिती सांगितलेली आहे तर ती डिटेल भरणं गरजेची आहे आणि त्याच्यामध्ये ॲक्युरसी असावी. जर थोडी जरी चूक झाली, नावामध्ये थोडं जरी अल्फाबेटिकली मिस्टेक जरी झाल्या तर हे अधिकारी फॉर्म रिजेक्ट करतात. तर रिजेक्शनसाठी त्यांच्याकडे जो काही फॉर्म आहे तर तो नेमका कसा असतोय आणि त्याच्यामध्ये काय काय आहे की जेणेकरून लगेच त्यांना रिजेक्ट करणं किती सोपं जाते, त्यासाठी आपल्याला या फॉर्ममध्ये माहिती ॲक्युरेट भरणं अतिशय गरजेचं आहे. तर बघा मित्रांनो, रिजेक्शनची जी काही मेन कारणं आहे आणि अधिकारी फॉर्म तपासत असताना कोणकोणत्या गोष्टी बघतात आणि रिजेक्ट कसं करतात. तर मित्रांनो, त्यांच्याकडे अशा प्रकारचा एक रिजेक्शनचा फॉर्म आलेला असतो. अगोदर तुम्ही भरलेला फॉर्म आणि त्यानंतर रिजेक्शनचा फॉर्म त्याला जोडून आहे. तर त्यानंतर हे जे खाली पॉईंट दिलेले आहे सगळे, तर या आधारे ते आपला फॉर्म चेक करत असतात. बघा या ठिकाणी नोंदवलेले नाव व आधार कार्डवरील नाव यात तफावत आहे. आपण फॉर्म भरत असताना नोंदवलेलं नाव असेल आणि आधार कार्ड या दोन्हीचे ते चेक करतात आणि आधार कार्ड आणि नोंदवलेलं नाव जर थोडी जरी तफावत असेल, अगोदर महिलेनं जर स्वतःचं आडनाव लिहिलं असेल किंवा मिस्टरांचं नाव लिहित असताना राव लावला असेल आणि आधार कार्डवर जर तसं नसेल तरी तो फॉर्म या ठिकाणी रिजेक्ट केला जातोय, याला टिक करतात. त्यामुळे फॉर्म भरत असताना आपलं जे नाव आहे, आधार कार्डवर जे नाव आहे अगदी तसंच या ठिकाणी टाईप करायचं आहे, टाकायचं आहे. त्यानंतर मित्रांनो दुसरं, अर्जदार वय 21 ते 65 वर्षे या वयोगटात बसत नाही. तर या ठिकाणी जन्माचा पुरावा यासाठीच मागितला जातोय की नेमकं अर्जदार आहे तर तो 21 ते 65 या गटामध्ये बसतोय का, तर त्याचं वय चेक केलं जातंय आणि जर त्या वयामध्ये बसत असेल तर याला टिक केलं जात नाही, पण जर त्या वयोगटात बसत नसेल तर याला ते टिक करतात. अर्जदाराचा पत्ता आधार कार्डनुसार नसल्यास, त्यानंतर बरेच अर्जदार काय करतात, फॉर्म फिलअप करताना ॲड्रेस चुकीचा टाकतात किंवा सध्या करंट ॲड्रेस आहे तो टाकतात आणि आधार कार्डवर वेगळाच ॲड्रेस असतो. त्यामुळे हे अधिकारी ते दोन्ही जे ॲड्रेस आहे किंवा अर्जदाराचा जो पत्ता आहे तर तो कन्फर्म करतात, चेक करतात आणि त्यांना असं जर वाटलं की आधार कार्डवर वेगळा ॲड्रेस आहे तर ते या ठिकाणी टिक करून टाकतात, म्हणजे फॉर्म लगेच रिजेक्ट होतो. त्यानंतर पुढचा पॉईंट बघूया. त्यामुळे अर्जदाराने फॉर्म भरत असताना आधार कार्डवर जो ॲड्रेस आहे तोच या ठिकाणी टाकायचा आहे.
त्यानंतर अर्जदार महिलेचे अधिवास प्रमाणपत्र, जसे जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला, 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड असेल, 15 वर्षापूर्वीचे मतदान ओळखपत्र असेल, एक प्रमाणपत्र ओळखपत्र जोडले नाही, चुकीचे जोडले आहे. तर मित्रांनो अधिवास प्रमाणपत्र जर आपल्याकडे असेल तर ते अपलोड करा, कारण ते गरजेचं आहे, तरच त्याचा फायदा आपल्याला मिळणार आहे. आणि जर अधिवास प्रमाणपत्र म्हणजे डोमेसियल सर्टिफिकेट जर नसेल तर हे बाकीच्या गोष्टी सांगण्यात आलेल्या आहे की शाळा सोडण्याचा दाखला असेल, जन्म प्रमाणपत्र असेल किंवा 15 वर्षापूर्वीचे जे काही ओळख असेल तर ती हे 2-3 पॉईंट सांगितलेले आहे ती. तर यापैकी एकच या ठिकाणी अपलोड करायचं आहे, सगळेच डॉक्युमेंट्स अपलोड करायचे नाही. बरेच जण काय करतात, सगळेच डॉक्युमेंट्स अपलोड करून देतात आणि त्यामुळे सुद्धा फॉर्म रिजेक्ट केला जातोय. त्यानंतर पुढे बघूया आपण, जन्म ठिकाण महाराष्ट्रातील नाही आणि महाराष्ट्रातील अधिवास असलेल्या पतीचे 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, 15 वर्षापूर्वीचे मतदान ओळखपत्र सोडल्यास प्रमाणपत्र यापैकी कोणतेही एक प्रमाणपत्र ओळखपत्र जोडले नाही. तर हे एक महत्त्वाची गोष्ट आहे या पॉइंट्समध्ये की ज्या महिलेकडे डोमेसियल सर्टिफिकेट नाही, मग अशांनी काय करायचं, तर 15 वर्षापूर्वीचं रेशन कार्ड असेल किंवा वोटिंग कार्ड असेल तर ते अपलोड करणं या ठिकाणी गरजेचं आहे. परंतु ते जर नसेल तर हे अधिकारी लगेच या ठिकाणी टिक करून टाकतात, म्हणजे आपला फॉर्म रिजेक्ट होतो. त्यामुळे हे डॉक्युमेंट्स अतिशय महत्त्वाचे आहे आणि फॉर्म भरत असताना आपल्याला डोमिसियल असेल किंवा रहिवासी दाखला असेल किंवा TC यापैकी एक जोडणं अतिशय गरजेचं आहे. त्यानंतर पुढे बघूया आपण की आधार क्रमांक चुकीचा नोंदविला आहे. तर यामध्ये मित्रांनो बऱ्याच वेळा सांगितलेलं पण आहे आपण की हा सगळा फॉर्म आधार कार्डवर अवलंबून आहे, त्यामुळे आधार कार्डचा जो काही नंबर आहे तो अचूक नोंदवा, त्याच्यात एकही चूक होणार नाही याची काळजी घ्या. 12 अंकी जे काही नंबर आहे तर ते सगळे नंबर व्यवस्थित टाका, एकही नंबर जरी चुकला तरी या ठिकाणी फॉर्म रिजेक्ट होतो हे लक्षात घ्या. कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा अधिक आहे. तर मित्रांनो हा पॉईंट जर आपल्याकडे उत्पन्नाचा दाखला असेल आणि तो आपण अपलोड केला असेल तर ते अधिकारी चेक करतात की उत्पन्न हे 2.5 लाखाच्या आत आहे का, आणि नसेल तर पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड अपलोड करायचे आहे. आणि हा पॉईंट्स आपल्याला हमीपत्रामध्ये देण्यात आलेला आहे, त्यामुळे कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखाच्या आत आहे तर त्या स्टेटमेंटवरच टिक करायचं आहे. जर आपण त्याला टिक केलेलं नसेल तर या ठिकाणी हे उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त आहे असे अधिकारी गृहीत धरतात आणि या ठिकाणी फॉर्म रिजेक्ट करतात. त्यानंतर पुढे बघूया आपण, कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखपेक्षा कमी असल्याचे प्रमाणपत्र अथवा पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड जोडले नाही. जर मित्रांनो आपण 2.5 लाख उत्पन्नाचा दाखला जोडला नसेल किंवा पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड जोडलेले नसेल तर या ठिकाणी ते टिक करतात. या ठिकाणी टिक केल्यानंतर फॉर्म रिजेक्ट होतो. त्यामुळे उत्पन्नाचा दाखला जोडा, त्याचबरोबर उत्पन्नाचा दाखला जर नसेल तर पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड जोडा किंवा अपलोड करा. त्यानंतर पुढचा पॉईंट बघूया आपण, बँक खात्याचा तपशील म्हणजे खातेदाराचे नाव, बँकेचे नाव, खाते क्रमांक, IFSC code योग्य नाही. बघा, बँक डिटेल तपासत असताना खातेदाराचं नाव, अकाउंट नंबर, त्यानंतर IFSC code यापैकी एकही जर चूक जर असेल तरी ते फॉर्म या ठिकाणी रिजेक्ट केला जातो. म्हणजे या ठिकाणी लगेच ते म्हणतात की खातेदाराचे नाव किंवा नंबर किंवा IFSC code बरोबर नाही, योग्य नाही, याला जर त्यांनी टिक केलं तर आपला फॉर्म रिजेक्ट होतो. म्हणून बँक खाते सुद्धा डिटेल भरायचं आहे आणि त्याच्यामध्ये चूक होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. त्यानंतर बँक खाते आधार संलग्न नाही. आता बऱ्याच महिला भगिनींचं काय होतं की त्यांचं जे काही आधार कार्ड आहे तर ते बँक सोबत संलग्नित नाही. तर बँक सोबत आधार कार्ड संलग्नित कसं करायचं आहे तर याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे ऑलरेडी, तर तो बघून घ्या आणि त्याप्रमाणे आधार नंबर हा बँक खात्याशी जोडा. अन्यथा हे लोक चेक करत असताना बँक खाते आधारशी संलग्नित नाही तर अशा प्रकारे जर ते चेक करताना जर आढळून आलं तर लगेच ते फॉर्म रिजेक्ट करतात. त्यानंतर मित्रांनो, अर्जदाराने हमीपत्र दिले नाही अथवा हमीपत्रात त्रुटी आहे तर होऊ शकते घाई गडबडीत जर आपलं हमीपत्र अपलोड करायचं राहून गेलं असेल किंवा हमीपत्रावर कुठेच आपण टिक केलेलं नसेल किंवा हमीपत्रामध्ये चूक असेल, सिग्नेचर केलेलं नसेल, नाव लिहिलं नसेल किंवा आपल्या गावाचं नाव लिहिलेलं नसेल, दिनांक लिहिलेला नसेल तर या ठिकाणी फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो. म्हणजे हमीपत्र भरत असताना पूर्ण माहिती ॲक्युरेट भरा, सिग्नेचर करा. त्यानंतर पुढे बघूया मित्रांनो पुढचा मुद्दा, अर्जदार केंद्र राज्य शासनाच्या विविध विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे दरमहा 1500 किंवा त्यापेक्षा अधिक रकमेचा लाभ घेत आहे. हा फॉर्म चेक करत असताना अधिकारी एक बघतात की हा अर्जदार की या योजनेशिवाय दुसऱ्या योजनेचा काही फायदा घेतोय का, जी केंद्र शासनाकडून असेल किंवा इतर योजना असेल ज्याच्यामध्ये 1500 रुपयापेक्षा जास्त फायदा असेल. आणि ही सगळी माहिती कुठली आहे तर हमीपत्रावर आपण जी टिक करतो तर ती आणि यांचा फॉर्म, तर हे दोन फक्त चेक करतात ते. आणि तुम्ही टिक केलेलं आणि जर बरोबर असेल तर या ठिकाणी ओके केलं जाईल, अन्यथा तुम्ही जर टिक केलेलं नसेल तर या ठिकाणी रिजेक्ट सुद्धा केले जाते. म्हणून हमीपत्र भरताना आपण व्यवस्थित भरायचं आहे, म्हणजे ते पाहूनच हे अधिकारी फॉर्म तपासत असतात. त्यानंतर पुढचा मुद्दा बघूया आपण, चार चाकी वाहन ट्रॅक्टर वगळून कुटुंबातील सदस्याच्या नावावर नोंदणीकृत आहे काय. तर ऑलरेडी आपण फॉर्म हमीपत्रामध्ये भरून देत असताना किंवा आमच्याकडे कोणतंही चार चाकी वाहन नाही टिक करावं लागतं आपल्याला. जर आपण ते टिक जर केलेलं नसेल तर हे अधिकारी फॉर्म चेक करत असताना त्यावर टिक न केल्यामुळे आपला फॉर्म रिजेक्ट करतात. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे की कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहे. तर मित्रांनो यामध्ये सुद्धा की आपण ज्यावेळेस हमीपत्र भरतो तर त्यावेळेस आपण त्या ठिकाणी एक पॉईंट आलेला आहे की माझ्या कुटुंबातील आयकरदाता, माझ्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहे किंवा नाही. तर जर असेल तर टिक करा, नसेल तर टिक करू नका, कारण हमीपत्र बघितल्यानंतरच जर असेल आणि त्याला टिक जर केलेलं असेल तर आपला फॉर्म या ठिकाणी रिजेक्ट होणार आहे, कारण हमीपत्रावरूनच हे चेक करत आहे. त्यानंतर पुढचं बघूया आपण, कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार आमदार आहेत का. तर याला सुद्धा हमीपत्रामध्ये नाही असं टिक करा, म्हणजे या ठिकाणी ज्यावेळेस हे अधिकारी फॉर्म चेक करतील तर त्यावेळेस त्यांना दिसून येईल की यांच्या कुटुंबातील कोणीही सदस्य खासदार किंवा आमदार नाहीत. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे की कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून शासनाचे विभाग, उपक्रम, मंडळे यामध्ये कार्यरत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत आहे. तर बघा, हा एक पॉईंट आहे की खरंच गव्हर्नमेंटच्या ऑफिसमध्ये आपल्या कुटुंबातील कोणी सदस्य आहे का किंवा निवृत्ती वेतन घेत आहे का, तर याला नाही क्लिक करा किंवा टिक करा. जर आपण होय असेल जर टिक केलेला असेल तर या ठिकाणी लगेच फॉर्म रिजेक्ट होणार आहे. त्यामुळे हमीपत्र भरताना काळजी घ्या. त्यानंतर मित्रांनो पुढे बघूया आपण. बघा, त्यानंतर शेवटचे जे काही पॉईंट्स आहे तर त्यामध्ये अर्जदाराचे नाव व सादर केलेली कागदपत्रे यांच्या नावावर तफावत आहे. तर आपण आधार कार्डवरील नाव टाकलेलं आहे आणि इतर जे काही डॉक्युमेंट्स आहे तर ती सगळी डॉक्युमेंट्स आणि नाव चेक केल्या जाते आणि त्यामध्ये जर थोडी जरी तफावत असली तरी पण फॉर्म रिजेक्ट केला जाऊ शकतोय, हे लक्षात घ्या. त्यानंतर जी काही इतर कारणे आहे, जर इतर कारणे काही असेल तर या ठिकाणी ते रिमार्क्स टाकून देतात की हे जोडलं नाही किंवा यामध्ये त्रुटी आहे. त्यानंतर पुढचे दोन पॉईंट्स त्यांच्याकडे आहेत की पार्शियली रिजेक्टेड आणि फुल्ली रिजेक्टेड. तर पार्शियली रिजेक्टेड याचा अर्थ असा आहे की याला टिक केल्यानंतर आपल्याकडे परत तो फॉर्म एडिटसाठी येतोय एकच वेळेस आणि आपल्याला तो एडिट करून जी काही त्रुटी सांगितलेली आहे तर ती त्रुटी पूर्ण करायची आहे आणि फॉर्म सबमिट करायचा आहे, तर आपला फॉर्म ॲक्सेप्ट होऊ शकेल, मंजूर होऊ शकेल. आणि मित्रांनो फुल्ली रिजेक्टेड याचा अर्थ आहे की सगळा फॉर्म रिव्ह्यू झाल्यानंतर जर त्याच्यामध्ये ज्या काही तफावती आहेत तर त्या दुरुस्त होऊ शकत नाही असं जर त्या अधिकाऱ्यांना जर वाटलं तर ते फुल्ली रिजेक्ट करतात. त्यानंतर या ठिकाणी जे रिजेक्टचं ऑप्शन आहे याला क्लिक करतात, म्हणजे आपला फॉर्म रिजेक्ट होऊन जातो आणि आपल्याला नारी शक्ती ॲप आहे किंवा आता नवीन पोर्टल आहे त्यावर रिजेक्टेड असा एक इन्फॉर्मेशन मिळते. तर मित्रांनो अशा प्रकारे आपला फॉर्म जर आपल्याला वाटतं की रिजेक्ट होऊ नये तर फॉर्म भरत असताना प्रत्येक पॉईंट्स अतिशय काळजीपूर्वक भरा आणि जे हमीपत्र दिलेलं आहे ते हमीपत्र अतिशय काळजीपूर्वक भरा, त्याच्यामध्ये कोणतीही चूक होणार नाही. एक एक पॉईंट दोनदा वाचा आणि नंतर भरा, म्हणजे काय होईल, हा पूर्ण जो फॉर्म आहे अधिकारी तपासत असताना हमीपत्रावर जास्त भर देताना आपल्याला दिसून येतात, म्हणून आपली कुठेही चूक होणार नाही याची काळजी घ्या आणि फॉर्म फिलअप करून सबमिट करा, तरच आपला फॉर्म ॲक्सेप्ट होणार आहे, मंजूर होणार आहे. आणि हा व्हिडिओ बघितल्यानंतर कोणाचाही फॉर्म आता रिजेक्ट होणार नाही असं मला वाटतंय. तर मित्रांनो एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.